आणि ब्रह्ममुहूर्त केव्हा लागतोय ते बी सांगून देतो. केव्हा लागतो माहिती नाही? ब्रह्ममुहूर्त केव्हा लागतो? marathi चांगली येत नाही पण सांगायचा प्रयत्न करतो. पहाटे 4 वाजता पासून तर 6 वाजून 45 मिनिटापर्यंत ब्रह्ममुहूर्त असतो. पाप कोणते करू नये, गाईला मारू नये. ते ब्रह्ममुहूर्तामध्ये शरीर रक्त एकमेकाचा पर्स असतो, बरोबर ना? शरीर महाजाया महाजा, मी जास्त वापरत नाही शब्द, पण तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा की पती पत्नी हे ब्रह्ममुहूर्तामध्ये एक नाही हो, नाही हो. जेव्हा तुम्ही उठले उठले जे व्यक्तीला तुम्ही जास्त मान देत असाल, म्हणजे त्याला देवासारखं मानत असाल, एक भगवान, दुसरा गुरु, तिसरा माता पिता आणि चौथा गाय, बरोबर? 4 वेदांमध्ये पुरावे आहे. तर जेव्हा तुम्ही झोपता आणि उठता तेव्हा उठून लगेच काचामध्ये पाहू नये, आरशात मुख नाही पाहू. कोणाला पाहायचं? ज्याला तुम्ही अतिप्रेम करत असेल त्यांचा मुख पहा आणि मग आंघोळीला जा आणि मग काचामध्ये पाहून शरीराची प्रसन्नता करा. त्याचे पहिले ब्रह्ममुहूर्त सोडून पाहायचं नाही. बरेच महिला असे सुद्धा म्हणतात की एवढं देवदेव करून, एवढं रोज रोज स्वयंपाक करून थकून गेले मी, माझ्या हाताचं काही पुरतच नाही. नवरा रात दिवस पळतोय एवढं प्रॉपर्टीसाठी, येऊ द्या येऊ द्या, पण खाली ना खालीच खिसे पडते. एका दिवसासाठी तरी मी वेणीसाठी किंवा आयब्रो काढण्यासाठी किंवा गजरे लावण्यासाठी पैसे मागते, ते पैसे सुद्धा देत नाही. नाही म्हणते, नाही म्हणते, म्हणते. तर माता मी तुम्हाला विनवणी करतोय, जर तो सत्व अन्नपूर्णाचा प्राप्त करायचा असेल, एकच गोष्ट लक्ष ठेवा, त्याच्यात 4 शब्द आहे. एक गोष्ट मध्ये जे तवेवर तवा समजतं ना, तवा, त्याच्यावर तुम्ही चपाती सेकते, बरोबर ना? ते तवा कधी कोणाला द्यायचं नाही. जे कढाईमध्ये भाजी बनवते तुम्ही, भाजी माहिती ना भाजी, ती कढाई कधी कोणाला द्यायचं नाही. आणि उष्णवार, उष्णवार म्हणजे उष्ण दे ना बाई आजचा दिवस, उद्या देऊन टाकल ना, त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची उष्ण कधी द्यायचं नाही. ते महिलांनी लक्ष. आणि लास्ट म्हणजे शेवटची गोष्ट की केस विचारताना किचन मध्ये विचारून कुठेतरी चुलेमध्ये केस नाही टाकायचं. तुम्ही खडा म्हणजे जमिनीमध्ये पुरून द्या, पाणीमध्ये पुरून द्या, एखाद्या झाडाचे फांतीवरती ठेवा, पण चुलेमध्ये जाळायचं नाही.
सत्व जात आणि एक वेळ सत्व गेलं तर पुनर्येत. आणि जे 4 दिवसामध्ये वस्त्र वापरले जातं ते वस्त्र हे देवाचे साक्षी सांगतो बरं का, तुम्ही कोणाला बी साक्षी ठेवून विचारपूस करा. 4 दिवसामध्ये वस्त्र वापरले जातात ते वस्त्राला कधी कोणाला हात लावू द्यायचं नाही आणि रात्री बाहेर सुकवायला ठेवायचं नाही. एवढ्या गोष्टी पाळा फक्त. तुमच्या पती कितीही रात दिवस पळू द्या, कमवायचं आहे, आपली बरकत लक्ष्मी यायला पाहिजे, पळायला नको पाहिजे. ती लक्ष्मी कधी घरातून जात नाही, एवढं लक्ष ठेवा.